आजचं पुस्तक परीक्षण करणार आहे साक्षी.
नमस्कार, माझे नाव साक्षी कृष्णा राठोड. सुनील जय सरांनी आमच्या शाळेला एक पुस्तक दिली होती. त्या पुस्तक आम अभिजित जोंधळे सरांनी आम्हाला आणून दिली व त्या त्या पुस्तका आम ते पुस्तक आम्ही वर्षभरात वाचले. माझ्या मैत्रिणी एका एका पुस्तकाचं परीक्षण करणार आहे आणि मी हे पुस्तक वाचलं. ह्या पुस्तकाचं नाव आहे चष्मेवाली. ह्याचे लेखक आहे दासू वैद्य. ह्याचे प्रकाशक आहे साधना आणि ह्याची किंमत आहे सत्तर रुपये. ह्याचे पेजेस आहेत चो चोवीस. हे पुस्तक खूप छान आहे. ह्याच्यामध्ये खारुताई, मुखपृष्ठावर खारुताईचं चित्र व चष्म्यावर बसलेली असं आहे आणि ह्यामध्ये खारुताईचे खूप छान आहे. खारुताई लपू लपू टी व्ही पाहायला जाते आणि त्यामुळे त्याचे डोळे खराब होऊन जातात. मग ती डॉक्टराकडे जाते तेव्हा त्याचे डॉक्टर ते डॉक्टर म्हणतात की तुला चष्मा लागतो. हे पाहू हे ऐकून मी तर अजीबच झाले मला, कारण की खारुताईला कधी चष्मा लागतो का? आणि मला ह्याच्यातून संदेश मिळाला की आपण कधी टी व्ही पाहिली नाही पाहिजे. आणि ह्याच्या मागे पण एक चित्र दिलेलं आहे. ह्या ह्यामध्ये खारुताईची दोन टप्प्यावर एक छोटीशी कविता दिलेली आहे. ह्या खारुताईनं किती छान दिलं आहे मला, एवढीशी खारुताई किती छान आहे. आणि ह्याच्यामध्ये खारुताईनं जे जे केलं तेव्हा त्याचे चित्र पण दिलेलं आहे. खारुताई त्याच्या त्याच्या झाडाच्या बाजूला एक घर असायचं, तिथं लपू लपू जायची आणि टी व्ही पाहायची. आपण असं के टी व्ही न पाहता अभ्यास जास्त केलं पाहिजे, ह्यामुळे आपले डोळे खराब होतात. आणि मी सर्वांना एकच संदेश देते की त्यांनी आपण जास्त टी व्ही पाहू नये व मोबाईल पण पाहू नये. आपण जर टी व्ही पाहिली तर आपले डोळे खराब होतात. ह्याच्याहून जास्त आपण अभ्यास केला पाहिजे. धन्यवाद.